राज ठाकरेंच्याबद्दल हेही बोललं जातं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष त्यांनी काढला तेव्हा त्यांच्यापुढे एक महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न होतं. त्यानंतर त्यांना राजकारणात थोडं थोडं यश मिळायला लागलं आणि नंतर जसं तुम्ही म्हणालात दोन हजार चौदा नंतर त्यांचं राजकारण पूर्णपणे बदललं. म्हणजे भाजप केंद्रित राजकारणामध्ये त्यांनी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भूमिका घेतल्या आणि त्यांना जेव्हा विचारलं जातं तेव्हा ते म्हणतात की तुम्ही बाकीच्यांना हे का विचारत नाही, तुम्ही मलाच का विचारता की तुम्ही वेळोवेळी भूमिका का बदलता? याबद्दल काय मत आहे तुमचं?
कारण हुशार मुलाला नेहमी विचारतात ना, म्हणजे ढ मुलाला कशाला विचारतील हे त्यांना कळायला पाहिजे की त्यांच्याकडनं लोकांच्या अपेक्षा आहेत, अपेक्षा होत्या आणि मला वाटतं अपेक्षा असतील म्हणून त्यांना विचारतात.
बरं. हम्म.
अन्यथा त्यांच्या त्यांच्या आणि व्यक्तिमत्वामध्ये जो एक बंडखोरी किंवा आक्रमकपणा दिसतो तो नेहमी सत्तेविरुद्ध असला पाहिजे असं लोकांना वाटतं आणि ते सत्तेच्या बाजूने जर बोलत राहिले तर लोकांना दुःख होतं आणि मग ते प्रश्न विचारतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते त्यांना ते वावगं वाटण्याचं काही कारण नाही.
हम्म.
त्यांच्याकडनं उलट हे चांगलं आहे की सी आपल्याला कोणी प्रश्न विचारतं का तुम्ही असे का वागता म्हणून नाही विचारत, कारण काय आपण वागणं इन्सिग्निफिकंट आहे लोकांच्या दृष्टीने.
हम्म. हम्म.
लोकांना असं वाटतं की हे काहीतरी करतील आपल्या जीवनात बदल.
पण त्यांचं म्हणणं आहे तुम्ही शरद पवारांना विचारा, तुम्ही उद्धव ठाकरेंना विचारा, असं आधी म्हणत होते ते.
नाही, पण शरद पवारांकडनं आता कोणती अपेक्षा करावी या वयात नाही आहे शरद पवार. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे अडीच वर्ष होती आणि त्यांनी जे काही चांगलं कर म्हणजे त्यांनी कोविडच्या काळात खूप चांगलं काम केलं, त्यांनी चांगलं वाईट जे करायचं ते करून दाखवलं आणि ते काय करू शकतात हे लोकांना कळलं आणि काय नाही करू शकतात हेही कळलं.
हम्म. हम्म.
राज ठाकरे अजून सगळ्या गोष्टी पोटॅन्शियल स्वरूपातच आहेत, त्या त्या फर्टाईल असल्या तरी ते झालेलं नाहीत.
बरं.
फर म्हणजे ते अजून त्याचं अंड्यातून बाहेर येणं जे आहे आणि अस्तित्वात येणं आहे ते झालेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे लोकांना वाटत राहतं की हे काहीतरी करतील, हे काहीतरी करतील, त्यातून हे प्रश्न येतात.
हम्म.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सार्वजनिक जीवनात जगत असताना म्हणजे तुम्ही कुठच्याही फील्डमध्ये असा, उभरता गायक असो, उभरता लेखक असो, उभरता चित्रकार असो किंवा उभरता क कलावंत असो किंवा राजकारणी असो, त्याच्याकडनं अपेक्षा करून त्याच्यावर रागावणं, त्याच्यावर रुसणं हे जनतेने केलं किंवा पत्रकारांनी केलं तर त्याने त्याचा ते वाईट पद्धतीने घेता कामा नये.
हम्म. हम्म.
उलट हे चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं त्यांना.
पण लोक असं म्हणतात की किती वर्ष आम्ही वाट बघायची या पोटेन्शियलची, या क्षमतेची.
झालं असं की गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या प्रकारे इलेक्शन्स कमिशन आणि एक्झिक्युटिव्ह ज्युडिशरी यांचं सगळ्यांचं दमन झालं आणि ज्या प्रकारे एक प्रकारची आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली, त्याने free play level playing field उरलं नाही राजकारणामध्ये आणि त्यामुळे त्यात उरलं नाही.
हम्म. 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 काँग्रेससारख्या मोठ्या पक्षालाही उरलं नाही.
त्यामुळे काय झालं की त्यामुळे राज ठाकरेंची ही अकरा वर्ष वाया गेली.
जी इतर सगळ्याच पक्षांची गेली. म्हणजे त्यांच्यामध्ये ज्या शक्यता होत्या सगळ्या पक्षांमध्ये त्या आळीपाळीने सगळ्यांना मिळत असत. जसं भाजपला मिळालं तसं काँग्रेसला मिळालं. ते तर इलेक्शन कमिशनच जर नीट लेवल प्लेईंग फील्ड करणार नसेल, धर्माच्या आधारावर केलेली आक्रमक भाषणं ही इलेक्शनमध्ये चालत नाहीत तरी चालवून घेणार असेल, अशा असंख्य गोष्टी झाल्या. मतदार याद्या बदलल्या, ई व्ही एमच्या बद्दल उत्तरं दिली नाहीत, असं खूप झालं. तर यामध्ये जे सगळे विरोधी पक्ष आहेत ते एका बाजूला पडले आणि राजकारण न होता बुद्धिबळाला बसलेली लोक बॉक्सिंग करू लागले.
हम्म.
तर त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचं स्थान हे म्हणजे त्यांची वाया गेली अकरा वर्ष.
हम्म.
तर त्याच्यामध्ये राज ठाकरेंचा पक्ष छोटा होता, त्यांची तर फारच वाया गेली. त्यामुळे अजून किती वर्ष हा प्रश्न चुकीचा आहे जो राहुल गांधींच्या बाबतीत पण विचारला. नेमकी ह्या सगळ्या लोकांना तीच पक्ष मिळा वर्ष मिळाली जी मोदींचा काळ आहे. तर त्या काळात या प्रकारच्या गोष्टी घडल्यामुळे ती आपण असं धरता का म्हणे की की नेहमीचं राजकारण जे होतं आपल्या देशातलं, जे इंदिरा गांधीसुद्धा हरू शकत होत्या आणि निवडणुका अत्यंत फ्री फेअर व्हायच्या आणि सगळ्यांना नियम सारखे असायचे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुला शेषनच्या किंवा लिंगडोह होते तेव्हा तुला माहिती आहे की घाबरायचे राजकीय पक्ष निवडणूक आयोगाला.
हो. हो.
तर असं नाही होऊन फक्त सत्ताधारी पक्षाचंच सगळं, इव्हन संसदेत सुद्धा सभापती सत्ताधारी पक्षाला बोलताना बोलू देतात काय वाटेल ते आणि ऑपोजिशनचा माईक ऑफ ऑफ करतात.
हम्म.
अशी परिस्थिती आणीबाणीची असताना ती अकरा वर्ष सगळ्यांचीच वाया गेली, भारतीय जनतेची वाया गेली, तरुण पिढीची वाया गेली, त्यात राज ठाकरेंची पण गेली. काय होतं की पहिलं महायुद्ध आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जी मुलं जन्माला आली ती स लढायला गेली, मृत्यू पावली लवकर, नाही पावली तर त्यांना अकाली वृद्धत्व आलं ते युद्ध बघून.
हम्म.
आता तो त्या पिढीच्या वाट्याला आलेला शाप आहे, तर तो राज ठाकरे, राहुल गांधी या सगळ्यांच्या वाट्याला आलेला आहे.
हम्म.